मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आज वर्ध्यातील आर्वी शहराचा दौरा असेल. आर्वीत नवीन प्रशासकीय इमारतीचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण होईल. आर्वी मतदारसंघातील विकास कामांचं देखील लोकार्पण आणि भूमिपूजन मुख्यमंत्री करणार आहेत. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज वर्धा जिल्ह्याच्या आर्वी तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. आर्वीमधील विविध कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांचं ते लोकार्पण आणि भूमिपूजन करणार आहेत. आर्वी शहरामध्ये उभारण्यात आलेल्या प्रशासकीय इमारतीचं लोकार्पण देखील फडणवीसांच्या हस्ते होणार आहेत. आपण बघू शकतो, प्रशासकीय इमारतीच्या परिसरामध्ये या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तब्बल 720 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण जे आहे ते फडणवीसांच्या वतीनं केलं जाणार आहे. देवेंद्र फडणवीस यांचे तत्कालीन स्वीय सहाय्यक सुमित वानखडे यांचा हा संपूर्ण आर्वी मतदारसंघ आहे आणि या आर्वी मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर विकास कामांची पायाभरणी केली जाणार आहे, ज्यामध्ये भरगच्च असा कार्यक्रमाचं जे आहे ते आयोजन करण्यात आलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ जर पाहिला तर हा भाजपचा मतदारसंघ गेल्या अनेक वर्षांपासून मानला जातो आणि त्याच मतदारसंघात आज फडणवीसांचा जो आहे तो कार्यक्रम आहे. कॅमेरामॅन अनिकेत दातोंडेसह मी SWAPNIL UMAP, TV9 Marathi, Arvi, Wardha.